Krishna Krishna Radhe Radhe Krishna Krishna Radhe Radhe.
Kanha तेरी प्रीत लगी है मुझ में
हर हर महादेव मंदिर. तर मित्रांनो, आज आपण जाणार आहोत वसमत तालुक्यातील गोरक्षनाथ वाई येथे आणि त्यानंतर जागृत देवस्थान असलेलं बोराळा येथील मारुती मंदिर. पोचलो आहोत वाई येथे. चला तर मग माझ्यासोबत गोरक्षनाथ महाराजाचं दर्शन घेण्यासाठी. तर हा आहे मंदिराचा परिसर, खूप छान आहे. तुम्ही जर इथं आला तर एकदम भारी वाटेल. 1-2 तास तर तुम्ही उठणारच नाही. तर गोरक्षनाथाचं जे मंदिर आहे, या मंदिरामध्ये पोळ्याच्या दुसऱ्या दिवशी म्हणजे ज्या दिवशी कर असते त्या दिवशी हिंगोली, नांदेड आणि परभणी हे जे जवळपासचे जिल्हे आहेत ते तेथील हजारो शेतकरी त्यांच्या बैलजोड्या घेऊन दर्शनासाठी येतात. जवळपास मी असं ऐकलं आहे की 50 ते 70 हजार बैलजोड्या इथं प्रदक्षिणेसाठी येतात. त्याच्या बाहेर खूप छान कोट लिहिला होता, शांतता राखा आणि स्वच्छता राखा. तर त्यानंतर आपण जाणार आहोत बोराळा येथील मंदिरात. आहेत संकटमोचन हनुमान. इथे हनुमान जयंती आणि रामनवमीला खूप मोठा उत्सव होतो आणि दर शनिवारी इथे गावकरी आणि आसपासच्या परिसरातील जे लोक आहेत ते दर्शनासाठी येतात. लोक इथे नवस करतात आणि संकटमोचन हनुमान त्यांचे नवस पूर्ण देखील करतात. मंदिराचे बांधकाम तर एकदम भारी आहे. पूर्ण काचाचं मंदिर आहे, तुम्ही पाहू शकता. समोरच्या साईडला गेल्यावर एक छोटे छोटे मंदिर आहे. मंदिराच्या उजव्या साईडला गेलं की एक महादेवाचं मंदिर आहे, श्री काशी विश्वनाथ नंदिकेश्वर मंदिर म्हणून. तिथे सुद्धा आम्ही दर्शनासाठी गेलो. तर मंडळी, हा आपला वाई आणि बोराळा येथील भक्तीचा प्रवास इथे संपतो. तुम्हीही नक्की इथे दर्शन घ्यायला या. आणि हे बघा, हनुमान मंदिराच्या समोरील परिसरात सुंदर असे शिवस्मारक आहे. जय भवानी, जय शिवाजी, जय गोरक्षनाथ महाराज, जय हनुमान.